विश्वास शुद्धतेचा, आनंद आरोग्याचा. शुभकार्य असो वा कोणताही कार्यक्रम, आनंदच्या बासुंदी, श्रीखंड आणि आईस्क्रीमची चवच न्यारी. आनंदची उत्पादने: आईस्क्रीम, कुल्फी, श्रीखंड, बासुंदी, दही, ताक, लस्सी, पेढे, कप, कोन आणि बरंच काही. आनंद ice cream and milk products, Ramanand Nagar, तालुका पलूस. संपर्क नव्वद अकरा तीस त्र्याण्णव नव्याण्णव, नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तावन्न सोळा शहाऐंशी. कराडसाठी नव्वद अकरा सोळा त्र्याण्णव नव्याण्णव. पलूसच्या मधुराचा गिनीज बुकसाठी एक तास सव्वीस मिनिटे स्केटिंग, श्री समर्थ इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थिनीचा आंतरराष्ट्रीय विक्रम. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ इंग्लिश स्कूलची इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी मधुरा रविकिरण शिंदे हिने स्केटिंगमध्ये उल्लेखनीय कामगिरी करत नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ईश्वरपूर व पलूस येथील स्पर्धकांच्या सहभागातून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसाठी आयोजित विशेष उपक्रमात मधुराने सहभाग घेतला होता. या स्पर्धेत तिने तब्बल एक तास सव्वीस मिनिटे सलग न थांबता व पाणी न पिता स्केटिंग करत विक्रम नोंदवला. तिच्या या धडाकेबाज कामगिरीमुळे पलूस परिसरात कौतुकाचा वर्षाव होत आहे. यापूर्वीही मधुरा शिंदे हिने स्केटिंगमध्ये गोल्ड मेडल, ब्रॉन्झ मेडल पटकावत आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. तिच्या या यशामागे प्रशिक्षक विकास आवटे सर यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच संस्थेचे अध्यक्ष सुहास सूर्यवंशी पुदाले, नगराध्यक्षा व शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी पुदाले, प्राचार्य जी बी डुबल, समन्वयक बंदिनी देशमुख, क्रीडा शिक्षक पंकज जाधव, आजोबा गजानन शिंदे तसेच वडील रविकिरण शिंदे यांचे मोलाचे सहकार्य व मार्गदर्शन लाभले. मधुराच्या या यशामुळे शाळा, कुटुंब व पलूस शहराचा नावलौकिक वाढला असून सर्व स्तरातून तिचे अभिनंदन करण्यात येत आहे.